तर तिकडे Navi Mumbai त सुद्धा मुसळधार पाऊस पडतोय. महापे पुलाखाली पाणीच पाणी साचल्याचं चित्र आहे. एकंदरीत रबाळे स्टेशनचा Subway सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे. जोरदार पावसामुळे रबाळे सबवेमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल कांबळे आपल्या सोबत आहेत. राहुल, Navi Mumbai मध्ये कुठे कुठे फटका बसलेला आहे, खास करून महापे पुलाखाली पाणी साचलेलं आहे, सध्याची नेमकी काय स्थिती?
ऋतुजा, सकाळपासून आपण बघतोय मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली आहे. बेलापूर असेल, Navi Mumbai मध्ये जुईनगर, सानपाडा मुख्यतः सानपाडा आणि जुईनगर रेल्वे ब्रिजच्या खाली मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. सकाळपासूनच जोर धरलाय पावसाने आणि सध्या आपण आहोत जे कनेक्टिव्हिटी आहे म्हणजे तीन फाट्याची म्हणा, ठाण्याची म्हणा किंवा वाशी Navi Mumbai ची म्हणा, या ठिकाणी हा जो ब्रिज आहे त्या ब्रिजमध्ये छातीभर पाणी भरलेलं आहे. महापे ब्रिज आपण पाहू शकतो, माझ्या आपण कॅमेरामॅन सांगेल मी दाखवण्यासाठी, हा याच्यामध्ये छातीभर पाणी भरलेला हा ठाण्यावरून वाशीला जाणारा हा ब्रिज आहे. एक Subway आहे, या सबवेमध्ये जवळपास 5 ते 7 फुटापर्यंत पाणी साचलेलं. आपण एकंदरीत परिस्थिती पाहिली तर चारी बाजूने ट्रॅफिक जाम झाले. म्हणजे शीलफाट्याकडून वाशीला येण्यासाठी तर वाशीकडून ठाणे बेलापूरमध्ये ठाण्याला जाण्यासाठी या ठिकाणी सगळीकडे ट्रॅफिक जाम झालेला आहे. जवळपास 20 ते 25 पोलीस ट्रॅफिक तसेच 4 ते 5 ट्रॅफिक अधिकारी, स्वतः डीसीबी ट्रॅफिक सुद्धा घटनास्थळी आहेत आणि या सगळे ट्रॅफिक बघत आहेत. आपण पाहतो दोन्ही साईडनी ट्रॅफिक जाम आहे. ठाण्याकडून आपण जर वाशीला जातो या ठिकाणी सुद्धा आणि खाजगी ऑफिसले कर्मचारी सुद्धा जे आहेत चालत असते, कारण रिक्षा वगैरे काही छोट्या गाड्या वगैरे त्यांना काही मिळत नाही, त्यामुळे ते असेच चालत वाट काढत जात आहेत. आपण एकंदरीत बघतो त्यांची सुद्धा या ठिकाणी बरीच अशी जी त्रास होतो आपण हे पाहतो. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर सकाळपासून हा होणाऱ्या मुसळधार पावसाचा फटका जो आहे लोकल ट्रेनला सुद्धा बसलेला आहे. सकाळपासून पाऊस येतो आणि त्याच्यामुळे 2 तासापूर्वी सुद्धा वाशीची एक हार्बर अँड ट्रान्स हार्बर सेवा जी बंद झाली होती, आता सध्या ती सुरळीत झालेली आहे. पावसाचा जोर थोडा आता कमी झालेला आहे. एकंदरीत Navi Mumbai मध्ये पाऊस सकाळपासूनच पावसामुळे एकच धावपळ उडालेली आहे. ऋतुजा.
अगदी, आणि त्यामुळे रेल्वे आणि रस्ते वाहतूक दोन्ही खोळंबलेले आहे असंच एकंदरीत चित्र आहे Navi Mumbai मधलं. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.